नमस्कार, आज आपण बनवूया आषाढी एकादशी स्पेशल कुरकुरीत साबुदाणा वडा व त्यासोबत शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी इथे मी एक कप साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावा. मग त्यात जितका साबुदाणा आहे तितकंच पाणी घालावं व साबुदाणा भिजवावा. साबुदाणा पाच ते सहा तास भिजवावा. पाच ते सहा तासांनी साबुदाणा छान फुलून येतो. मग एका प्लेटमध्ये भिजवलेला साबुदाणा, त्यासोबत दोन ते तीन उकडून किसलेले बटाटे घ्यावे. बटाटा हा किसूनच घ्यावा म्हणजे साबुदाणा वडा छान कुरकुरीत होतो. तसेच पाव कप भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घ्यावा. शेंगदाणे थोडे जाडसरच कुटून घ्यावे म्हणजे खाताना छान दाताखाली येतात. तसेच दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालाव्या. एक टीस्पून जिरे घालावे. तुम्ही जिरं खात नसाल तर नाही घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालावं. सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यावे. सर्व छान हलक्या हाताने मळून घ्यावे. मग हाताला तेल लावून त्याचे वडे तयार करावे. अशा प्रकारे सर्व वडे बनवून घ्यावे. दुसरीकडे शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट किंवा भाजलेले शेंगदाणे, अर्धा कप ओलं खोबरं, एक टीस्पून जिरे, चवीनुसार मीठ व अर्ध्या लिंबाचा रस घ्यावा. त्यात थोडंसं पाणी घालावं व मिक्सरमध्ये चटणी वाटून घ्यावी. मग वडे तळण्यासाठी तेल गरम करावे. तेल गरम झाले की त्यात एक एक वडा सोडावा. मध्यम आचेवर वडे दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळावे. अशा प्रकारे सर्व वडे तळून घ्यावे. हे गरम गरम वडे शेंगदाण्याची चटणी किंवा दह्यासोबत सर्व्ह करावे. हे वडे बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत होतात.